डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने यांच्याकडून वळसंगकर यांच्या कुटुंबियांच्या बँक खात्याचं ऑडिट करण्याची मागणी झाली आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा मुसळे माने सध्या जामिनावर बाहेर आहे. मी रुग्णालयात आर्थिक अपहार केलेला नाही. यातील सत्यता बाहेर येण्यासाठी डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली आणि वळसंगकर हॉस्पिटलच्या बँक खात्याचं ऑडिट व्हावं अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी नेमकी कोणत्या कारणामुळे आत्महत्या केली याचे ठोस उत्तर अजूनही समोर आलेले नाही. या गुन्ह्यात सदर बाजार पोलिसांनी 720 पानांचं दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं. त्यानंतर मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनी जामिनावर युक्तिवाद केला आणि तो ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायालयानं मनीषाला जामीन मंजूर केला. त्यानंतर डॉक्टर उमा वळसंगकर यांनी मनीषावर आर्थिक अपहाराचा गुन्हा दाखल करण्याचं पत्र पोलिसांना दिलं. त्यानंतर मनीषा यांनी वकिलांमार्फत अर्ज देत त्या मुद्द्याचा तपास अधिकाऱ्यांनी यापूर्वी केला असून दोषारोप पत्रात त्या संदर्भात 350 पानं आहेत. या मुद्द्यांच्या चौकशीसाठी तपास अधिकाऱ्यांनी पोलीस कोठडी घेतली होती याची आठवण करून दिली. त्यानंतर आता आपण कोणताही अपहार केला नसल्याचं सांगत मनीषानं आर्थिक बाबींची वस्तुस्थिती बाहेर येण्यासाठी रुग्णालयासह वळसंगकर कुटुंबियांच्या बँक खात्याचं ऑडिट करावं अशी मागणी केली आहे. माझ्या बँक खात्याची किंवा आर्थिक व्यवहाराची सखोल तपासणी केली, मात्र माझ्या खात्यात आलेली रक्कम कुठून आली याची पडताळणी करताना वळसंगकर हॉस्पिटलची बँक खाते doctor Shirish, doctor Ashwin, doctor Uma, doctor Sonali यांच्या बँक खात्यांची कोणतीही चौकशी झालेली नाही. वस्तुस्थिती समोर येण्यासाठी हॉस्पिटलच्या हिशोबासाठी वापरले जाणारे लाईफ लाईन मनोरमा हे सॉफ्टवेअर शिवाय दैनंदिन IPD files देखील लेखापरीक्षण केलं जावं, जेणेकरून मी आर्थिक अपहार केलेला नाही हे स्पष्ट होईल असं अर्जामध्ये नमूद केल्याचं पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलंय. आता मनीषा यांच्या अर्जाचा विचार केला जातो का किंवा या प्रकरणात आणखी नवी कोणती माहिती मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.